महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना उपनेते दशरथ पाटील, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने खारेगावमधील वंदनीय हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडानगरी मैदानाच्या प्रवेशद्वाराच्या कामाचा माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधेय वराडकर, शाखा प्रमुख रोहन शिंदे, अशोक पाटील, सिकंदर केनी, रवी भोईर, महेंद्र पाटील, सुजय पाटील, प्रशांत पाटील, जय पाटील, विक्रांत पारकर, सुनील ससाने, कळवा मुंब्रा सहसंघटक रचना पाटील, उपशाखा संघटक रेखा रहाटे तसेच टेम्पो चालक व रिक्षा चालक, खेळाडू येथे उपस्थित होते.
थोडा नाना.
आणि ऐकून आता जशी जाळी मारली बघ, आपल्या संपूर्ण जाळी, संपूर्ण जाळी संपूर्ण मारायची. व्यासपीठ घे, व्यासपीठ स्वर्गीय जयराम दादा काशीनाथ पाटील, पाटील माजी चेअरमन ऐकून घे, व्यासपीठ असं आणि समोर हिंदू हृदय बाळासाहेब. आपलं व्यासपीठ इथं झालं का? आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचावन्न जयंती आहे आणि जयंतीमध्ये आपण एखादा कार्यक्रम घेतला पाहिजे. ह्या भागातील असंख्य क्रीडापटूंची आणि माझ्या कार्यक्रमाची मागणी होती. खरं तर या मैदानाचं अनेक वर्ष लढा, एकोणीसशे पंच्याऐंशी लढा देतो आहे. म्हणजे दशरथदादांच्या नेतृत्वाखाली अनेक आम्ही आंदोलन केली. मैदानसुद्धा राहिलं पाहिजे आणि आरोग्यसुद्धा उड्डाण झालं पाहिजे, ही भावना आमची सर्वांची होती. जिल्ह्याचे पालकमंत्री असताना माननीय एकनाथ शिंदे पाहणी दौरा केला. माननीय खासदार साहेब होते, या भागातील ज्येष्ठ दशरथदादा, मी स्वतः होतो, राकेश, आम्ही सगळी मंडळी होतो, आमचे शाखासुद्धा होते. आणि आज आपण बघता आरोग्य उड्डाणपूल झाला झाला पाहिजे आणि मैदानसुद्धा राहिलं पाहिजे. पण जे प्रवच ज्यांच्या नावाने आम्ही राजकारण करतो ते हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने दोन प्रवेशद्वार असणे गरजेचं होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अनेक वेळा पत्रव्यवहार केला. मान्य खासदार साहेबांना सांगितलं का तुमच्या विशेष निधीमधून काम झालं पाहिजे. या भागातील ज्येष्ठ नेते दशरथांच्या सहकार्याने हे काम होत आहे आणि आज त्यांच्या शिवजयंती विशेष आपण त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. खरं तर आपल्याला सांगतो, या भागात एकही मैदान नाही. म्हणजे कळवा, खारेगाव, पारशेख नगरला एकही मैदान आपण बघता आत्तासुद्धा टुर्नामेंट या ठिकाणी सुरू सुरू आहेत. एक चांगलं मैदान झालं पाहिजे. एक चांगलं प्रयोग झाल्यानंतर मला स्वतःला असं वाटतं का आमची जय भारत ही संस्था आहे, ते अनेक एकोणीसशे बहात्तरपासून आहे. एखादा संस्थेचं नाव वाढ्यापासून मैदान राखून ठेवला, शेवटी आम्हाला त्याचे पैसे नको आहेत, पण एक आमचं एक दादांची मागणी आहे की बाबा आपण मैदान राखून ठेवला पाहिजे. अनेक परिश्रम केलेले आहेत आणि आजच त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे आणि भूमिपूजन करताना दोन प्रवेशद्वार असणार आहे, एक व्यासपीठ असणार आहे, चेंजिंग रूम असणार आहे. संपूर्ण म्हणजे मैदानाला आपण जाळी मारणार आहोत, जाळी मारणार आहोत. मला वाटतं काही दिवसात हे या भागात नावारूपाला चांगलं मैदान येईल आणि मला विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय खासदार साहेबांनी आणि दशरथ दादांनी सहकार्य केल्यामुळे ह्या मैदानाला चांगलं स्वरूप ते चांगलं, जसं आपण एक मार्चला दादांच्या नावाने मग टुर्नामेंट भरल्या जातात, एक मार्चला क्रिकेट नाईट टुर्नामेंट भरल्या जातात. माझा एक विषय महत्त्वाचा आहे की जर हा मैदान चांगला झाला तर आपण नाईट टुर्नामेंटसुद्धा ठेवू शकतो. जसं आपण ठाणे महानगरपालिकेत आपण चार हायमास लावलेले आहेत, प्रकाश होतात, मॅचेस होतात, आणखी दोन मला एक मार्चला लावायचे आहेत. ते जर झाले एक चांगले टुर्नामेंट मी भरू शकेल आणि मला दिला असं आहे की या भागात चांगलं काम झाल्यानंतर जनता नेहमी सहकार सहकार्य करतात. आपल्या सर्वांना मी माझ्याकडून उमेश पाटील नगरच्या मी शिवजनच्या खूप खूप शुभेच्छा देतो.